नमस्कार मित्रांनो, तुमचं हिंद केसरी मथुर या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम रणजित निंबाळकर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, बैलगाडा संघटनेने सांगितल्याप्रमाणे सरांचा दशक्रियाविधी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बैलगाडा शर्यतीचे मैदान भरणार नाही, असे महाराष्ट्रातील बैलगाडा कमिटीने घेतलेला निर्णय आहे. तर मित्रांनो, मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे एक आदत एक बैल मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगोली या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 70,000 रुपये, तृतीय क्रमांक 50,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 30,000 रुपये, पंचम क्रमांक 20,000 रुपये, सहावा क्रमांक 10,000 रुपये असे या मैदानातील बक्षिसाचे स्वरूप असणार आहे. तसेच या मैदानाचे प्रवेश फी 1000 रुपये असे असणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका आणि अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा नवम हिंद केसरी बकासुर 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हिंद केसरी मथुर या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.